राहुल नार्वेकरांची कोर्टात धाव, ठाकरे गटाला मोठा धक्का. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर आता दहा जानेवारी दोन हजार चोवीस ला निकाल जाहीर होणार आहे. सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत या प्रकरणावर निकाल जाहीर करण्याची मुदत दिली होती. त्यानुसार विधानसभा अध्यक्षांनी या प्रकरणी सुनावणी घेतली. दोन्ही गटाच्या बाजूने युक्तिवाद करण्यात आला. विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही गटाचा युक्तिवाद ऐकून घेतला. दोन्ही पक्षांची बाजू समजून घेतली. तसेच दोन्ही पक्षाच्या आमदारांची उलट साक्ष देखील नोंदवण्यात आली. त्यानंतर आता सुनावणी अंतिम टप्प्यात आली आहे. असं असताना विधानसभा अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. त्यांनी या प्रकरणावर निकाल जाहीर करण्यासाठी तीन आठवड्यांची मुदत मागितली आहे. सुप्रीम कोर्टाने तीन आठवडे न देता दहा दिवसांची मुदतवाढ दिली आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालासाठी सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना आता दहा जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंतची मुदतवाढ दिली आहे. विधानसभा अध्यक्षांच्या तीन आठवड्यांच्या मुदतवाढच्या मागणीवर सुप्रीम कोर्टाने तेवढी मुदतवाढ देऊ शकत नाही असं स्पष्ट केलं. पण दहा जानेवारी पर्यंत अंतिम निकाल जाहीर व्हायला हवं असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं राहुल नार्वेकर यांच्या वकिलांनी देखील मान्य केलं. त्यानंतर आता राहुल नार्वेकर यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. राहुल नार्वेकर यांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा दरम्यान महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निकाल घोषित करणार, आमदार अपात्रतेबाबत ऐतिहासिक निकाल देणार, हे देशासाठी उदाहरण असेल अशी प्रतिक्रिया राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. राहुल नार्वेकरांचा निर्णय कोणाच्या बाजूने लागणार, एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे, यावर तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.